नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत म्हटलं की आठवतो तो महाराष्ट्रातील परंपरेचा अभिमान आणि बैलगाडा शर्यत म्हटलं की आठवतात ते बैलगाडीला जुंपलेले दोन बैल आणि त्याच्यावर आरूढ होणारा बैलगाडीचा ड्रायव्हर जो वाऱ्याची स्पर्धा करत बैलगाडीबरोबर जात असतो. याला या ही गोष्ट करायला खऱ्या अर्थाने एक धाडस लागतं आणि त्यासाठी उत्कृष्ट जॅकी असावं लागतं. आपण आज भेटणार आहोत अशाच उत्कृष्ट जॅकीला जो लहान वयातच त्यांचं नाव उत्कृष्ट जॅकी म्हणून प्रसिद्ध झालं आहे, ते म्हणजे भैया ड्रायव्हर यांना. तर आपण अधिक वेळ न दवडता त्यांच्याशीच याच्या त्यांच्या या प्रवासाविषयी जाणून घेऊयात. नमस्कार भैया.
नमस्कार.
अ, भैया, पहिल्यांदा तु- तर तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव आहे अभिजित दत्तात्रय पाटील, पण सगळे मला माझं गाव आहे गोटखिंडी, पण सगळीकडे माझं नाव म्हणजे भैया ड्रायव्हर वाटेगाव. मी मामाच्यात राहायला आहे पहिल्यापासून.
अ, तर भैया, एक तर ज्यावेळी आपण बैलगाडा शर्यत आठवतो त्यावेळी आपल्याला पहिल्यांदा तर सुरुवातीला ज्यावेळी एखादी स्पर्धा, एखादी शर्यत जिंकली जाते त्यावेळी ड्रायव्हरचं नाव होतं, परंतु ज्यावेळी एखादी शर्यतीमध्ये अ, बैल शर्यत जिंकू शकत नाही तेव्हा पण ड्रायव्हरकडेच बोट दाखवलं जातं. याबद्दल तुम्ही काय सांगाल सुरुवातीला तर?
सुरुवातीला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ड्रायव्हरनं गाडी म्हणजे जुळवून घेतली पाहिजे. पंच्याहत्तर टक्के म्हणजे बैलांचा आणि पंचवीस टक्के फक्त म्हणजे ड्रायव्हर हे करू शकतो. आणि कसं असते, काय नाही काय घोटाळा झालेला असतो, काय झालेला असतो, त्यामुळे त्या- तेव्हाच गाडी मार खाते. पण ड्रायव्हरच्या पंचवीस टक्के तर धमक आहे की गाडी लावायची ती. कुठलाही ड्रायव्हर असू दे, मी असू दे, कोणताही ड्रायव्हर असू दे, त्याची एकच जिकिरी असते की आज गाडी आपली जिंकवायची.
आज बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतो की बैलगाड्या शर्यतीमध्ये ज्यावेळी ड्रायव्हर किंवा जॅकी म्हटलं जातं तर अ, असे जॅकी बऱ्याचशा गाड्या अ, म्हणजे मैदानामध्ये पळवत असतात. मग त्यावेळी ते पैशाचं कारण असेल, त्याबद्दल त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे एकच ड्रायव्हर असतो तो अनेकांच्या गाड्या त्या स्पर्धेमध्ये मैदानामध्ये मारत असतो.
म्हणजे मी तर म्हणजे मी तर माझे तर पहिल्यापासून मी गाड्या ज्या हाणतो या तर कधी सकट म्हणजे पैशासाठी गाडी कुणाचीच हाणली नाही.
हं.
माझी स्वतःची घरातली, माझ्या मित्रांची, मी पैशासाठी कुणाचीच गाडी हाणत नाही.
बरोबर आहे. हं.
फक्त माझ्या नावासाठी मी गाडी हाणतो.
म्हणजे पैसे. बरोबर आहे. तुमचा बैल आहे का स्वतःचा?
आपले स्वतःचे चार बैल आहेत.
हं, काय काय नाव त्यांचे सांगाल का?
सुंदर, कॉकटेल, बब्या, अर्जुन, नंद्या.
हं. ते पण मैदानामध्ये असताना त्याच्यावर तुम्ही जॅकी म्हणून तुम्हीच असता का त्या?
हा ते पण असते. हा मी मी असतो, माझा मित्र पण असते, पण जास्तीत जास्त मीच असतो.
हं. अ, आता तुम्ही तुमचं वय किती आहे ते सांगा, कारण तुमचं मग एवढ्या लहान वयात तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा नाद कसा काय लागला?
आता माझं तेवीस वय आहे. म्हणजे आमच्या घरातला म म्हणजे मी मामाच्यात राहायला, माझं गाव आहे गोटखिंडी.
हां.
पहिल्यापासून मी मामाच्यात राहायला. आमच्या घरातल्यांनी पहिले सगळ्यांनी नाद आहे, त्यामुळं मला नाद लागला आहे.
हं. मग तुम्ही ज्यावेळी सांगता आता बैलगाडीच्या ह्याच्यामध्ये शर्यतीमध्ये ड्रायव्हर बनत असताना कोणती काळजी घ्यायला लागते, तुम्ही काय सांगाल? आता बरीचशी मुलं त्यांना वाटतं की अ, गाडीवर बसावं, मैदानीमध्ये शर्यत पळवत असताना गाडीवर बसावं, असे प्रत्येकाची इच्छा असते. लहान लहान वय असताना ते काही न करता ते बघतात की मी मला पण उत्कृष्ट जॅकी व्हायचंय असा विचार करतात. त्याकडे तुम्ही कसं बघता?
त्याच्याकडे मी म्हणजे जाकी होणं हे सोपं आहे, फक्त विषय काय आहे, त्याला गाडी दोरवून घ्यायला का आलं पाहिजे, पुढं अडचण आहे, काय केलं पाहिजे, दुसरी गाडी उरावल्या मग आता काय केलं पाहिजे आपल्याला, हे का आलं पाहिजे त्याला.
हा, तो सगळ्यात महत्वाचं व्यसन नाही कुठलं पाहिजे जॉकीला, नाहीतर जॉकीनं व्यसन केलं तर त्याचं काय पण होऊ शकतं.
आणि तुमची स्वतःची चार बैल आहेत आणि तुम्ही ड्रायव्हर म्हणून पण अ, काम करता. मग अ, तुम्हाला हे कसं वाटतं की म्हणजे बैलावर ज्यावेळी तुम्ही ड्रायव्हर म्हणून त्या बैल बैलगाडीवर जात असता, मैदानात जात असता, त्यावेळी बैलाविषयी प्रेम असावं लागतं, ह्याबद्दल पण काय वाटतंय तुम्हाला?
प्रेम म्हणजे जा तो नंदीच आहे आणि त्याच्यावर म्हणजे आपलं घर घर पण त्याच्यावर चालतंय म्हणल्यावर म्हणजे जॉकी केल्यामुळे त्यामुळे त्यावर घर आपलं चालतंय, मुळे सगळं त्याच्यावर प्रेम केलं तर आपल्याला सगळं आहे, नाहीतर मग काय आहे.
हां. बरोबर. म्हणजे पहिल्यांदा ते प्रेम असलं तरच तुम्ही ते
हा हा प्रेम असं पंच्याण्णव टक्के त्यावर प्रेम पाहिजे, हा जिंकवू शकतो.
तरच तुम्ही ती गाडी जिंकून. अ, तर भैया तुम्ही ज्यावेळी बैलगाडी शर्यतीच्या मैदानात जात असता, अचानक एखाद्याने कुणीतरी सांगितलं की ह्या गाडीवर बसायचं बसायचं आहे तुम्हाला ती गाडी पळवण्यासाठी, त्यावेळी तुम्हाला म्हणजे काय दडपण असतं का तुम्हाला ती गाडी पळवताना किंवा काय विचार असतात त्यावेळी तुमच्या?
आता माझा परवाचाच किस्सा सांगतो. माझी पहिल्या सीमेत एक गाडी होती आणि एका माझ्या मित्राची विट्याच्या दुसऱ्या सीमेत गाडी होती.
हं. हां.
त्याच्या गाडीत बसाय कोण नव्हतं, तो अक्षरशः रडत होता की माझ्या गाडीत बसाय कोण आणि तुम्ही गाडी हाणली पाहिजे.
हं, हं. हां. हं.
तर मी म्हणलो बाबा पाच मिनिटं तर सीमेत थांबवणार असलास तुझा तर मी खाली येऊन गाडी तुझी हाणतो.
हं.
मी पहिल्या सीमेत गाडी लावून दुसऱ्या सीमेत पळत येऊन तीच गाडी हाणली आणि त्याच गाडीने एक नंबर केला.
तर बघू शकता त्यावेळी तुमच्या काय वाटतं, कारण अपेक्षा असते ज्यावेळी हं.
हा म्हणजे अपेक्षा म्हणजे अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलतं. फक्त मी दुस्तीसाठी त्याची गाडी आणली, मी दुसऱ्या कशासाठी नाही, फक्त मित्र आहे म्हणून मी त्याची गाडी आणली, पण त्या डोळ्यात पाणी आलं.
म्हणजे ही पोच पावतीच तुम्ही दिली की विश्वासचा ज्यावेळी बैलगाडी मालकाने ज्यावेळी विश्वास तुमच्यावर टाकलेला असतो तेव्हा तुमची जबाबदारी असते की त्या अपेक्षेला खरं उतरणं आणि ते तुम्ही खऱ्या अर्थानं करून दाखवलं.
हा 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 म्हणजे कुणाची पण गाडी असू दे, आमची घरातली असू दे, दुसऱ्या कुणाची पण असू दे, जे हाणाय बसलं प्रामाणिकच हाणायचं मग.
खूपच. आणि हे खूप कमी लोकांमध्ये दिसतंय.
हा
जरी अ, भैया अ, उत्कृष्ट जॅकी म्हणून असले तर त्यांच्यामधलंच हे शिकण्यासारखं आहे की प्रामाणिकपणे केलं तरच त्याच्यात यश आहे, मग ते कुठल्या पण ह्याच्यामध्ये असू देत. आणि ह्या क्षेत्रात बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रात तुम्ही आला, त्याची सुरुवात कशी झाली?
बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आमच्या मामाला म्हणजे घरातल्या सगळ्यांनी, मामाच्या घरातल्या सगळ्यांनी नाद आहे बैलगाडी शर्यतीचा, मला पण त्यांच्यामुळे नाद लागला.
हं. हं.
मग मी हळूहळू त्यांच्याबरोबर जायत होतो. मग मी असं पुण्याला एकदा हंडेवाडीच्या अड्ड्याला गेलतो.
हं.
आमचे रा मित्र आहेत राहुल सावंके पेठाचे म्हणून, त्यांचा शाहीर बैल होता, त्याच्याबरोबर मी हंडेवाडीच्या मैदानाला गेलो.
हं.
तिथं मैदानाला गेल्यावर त्यांच्या पण गाडीत एक पहिला ड्रायव्हर बसला, तेव्हा झूम ओढलं गाडीचं. मग दुसऱ्या फेऱ्याला गाडी झुपली, तेव्हा त्यांच्या गाडीत बसायला ड्रायव्हर कोण नव्हतं.
हं. हं.
मग आमचे राहुल सावंके मित्र आहेत, ते म्हणले ते की भैया तेवढी गाडी तू आज हाणली पाहिजे.
हं.
मग गाडी तिथं गा गटाला पास म्हणजे हाणल्यावर गट पास केला गाडीनं.
हां.
परत शिमीला पण मी आणली, शिमी पण पास केला. म्हणजे शिमी सगळा टॉपचा होता तरी पण शिमी टॉप पास केला आणि फायनलला मी तिथं तीन नंबर केला.
हं.
म्हणजे पहिले माझी पहिल्यापासून सुरुवात जी झाली ती गुलालातच झाल्या.
तिथंच.
पहिले हंडवाडी पुण्यात.
ते कुठलं मैदान म्हणालात? तिथंच पहिली सुरुवात झाली.
हा पहिली सुरुवात माझी तिथून झाली.
आणि तिथून तुमचं नाव जे आहे त्यापर्यंत
हा तिथून नाव म्हणजे तिथनं म्हणजे जाईल त्या अड्ड्यात एकतर गाडी माझी फायनल असते.
आत्ताही जे जिथं जाता तिथं.
हा जिथं जातो तिथं.
अ, तुम्ही कोणकोणती मोठी मैदानं मारलीत आता म्हणजे ज्या
म्हणजे कोरेगावचं मारलंय, पेडगाव मारलंय, कदमवाडीचा अड्डा मारलाय.
हं.
म्हणजे सगळे जेवढे ठराविक ठराविक सगळे मोठे आहेत त्या प्रत्येक मैदानात माझी एकतर गाडी फायनल असते.
आणि कुठले आता जे नावाजलेले बैल आहेत, ते त्या बैलांच्या ह्याच्यावर गाडीवरती कधी तुम्ही जे गेले त्यांना नंबर मारले, अशी कुठली गाडी आहे? ते आता बकासूर असू देत किंवा
म्हणजे सगळ्यात माझ्या म्हणजे दोन फक्त बैल राहिलेत, दोन ते तीन बैल फक्त मी गाड्या हाणायचे राहिलेत.
हां.
बकासूर, मथुर हे दोन तीनच बैल फक्त गाड्या हाणायचे राहिले नाही.
हां.
सगळी जेवढी मोठी बैल आहेत तेवढी सगळी हाणलेत.
हं, हं, हं.
पेडगावला एक हजार गाडीत मी एक नंबर केलाय.
पेडगावला.
हा, एक हजार गाडीत मी एक नंबर केलाय. इंजिनियर राहुल साळुंके यांचा माणिकराव आणि मदन्याप्पाचा माळशिरसच्या इजुमन्यांचा सरदार होता, त्या गाडीवर मी एक नंबर केला.
हं.
आणि सगळी बैल तिथं टॉपचीच होती, त्यात मी एक नंबर केला.
खरंच अ टॉपच्या बैलांच्या मध्ये.
हा, टॉपचे सगळी टॉपचे बैल होते ते मी एक नंबर केला.
अ, खूपच छान. तर भैय्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमची बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रातली सुरुवात किंवा एक जॅकी म्हणून जी सुरुवात झाली ती खूप कमी वयात झाली तसं म्हटलं तर. मग ज्यावेळी तुम्ही पहिलं जे मैदानाचं सांगितलं, त्यावेळी तुम्ही बैलगाडीवरती म्हणजे बैलगाडी पळवताना ड्रायव्हर म्हणून काम केलं.
हो,
त्यावेळी अ, म्हणजे त्यांनी लोकांनी तुमच्यावर एक एक प्रकारचा विश्वास अ, टाकलेला होता. याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
सगळ्यात विश्वास म्हणजे राहुल साळुंके मानलं पाहिजे, कारण सगळ्यात जास्त त्यांचा विश्वास माझ्यावर.
हां.
मी ती पहिलं मैदान झालं आणि दुसऱ्या मैदानाला माणिकराव डस्टर होता, दैवत गोवेकरचा दै डस्टर.
हं. हं.
ती गाडी झुपल्यावर माणसं हसत होती मला की ह्यो एवढं एवढं पोरगण छकड्यात कसं बसवलंय.
हां. हं, हं, हं.
पण गट आणि शिमी असा दोन दोन छकड्यांना अंतरान काढला कडनं पब्लिकला सहा नंबर तासानं फोन, तेव्हा माणसांनी कळालं की ह्यो बाया ड्रायव्हर खरंच.
तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं खऱ्या अर्थानं.
हा, म्हणजे जेव्हा जेव्हा मला म्हणजे माणसं ट्रो माणसं ट्रोल करतेत तेव्हा तेव्हा मी सिद्ध करून दावतोय की मी काय तर आहे म्हणून.
संधी मिळाली. हां. बरोबर आहे. आणि खरंच आहे हे ज्यावेळी आपण काही नसतो त्यावेळी
जेव्हा जेव्हा मला संधी मिळाल्या स्वतःला तेव्हा तेव्हा मी सिद्ध करून दावलंय की काय नाही काय घडवून दावलंय.
हं. बरोबर आहे.
पेडगावला तर सलग दोन वर्ष माझा शेमी एक नंबर तासावर नाही, अकरा गाडीत एक नंबर तासावर शेमी गाडा म्हणजे पेडगावला कोणाला पण काम नव्हतं.
हं. ते तुम्ही करून दाखवलंय.
हा, करून दावलंय. दोन वर्ष सलग माझ्या गाड्या पेडगावला एक नंबर तासावर फायनलला राहिलेल्या.
आणि भैय्या तुम्ही सांगताय त्याच्याप्रमाणे ज्यावेळी मोठं मैदान असतं कुठलं हिंद केसरीचं असू दे किंवा आणखी कुठलं मोठं मैदान असतं, त्यावेळी तुम्हाला त्या त्या बैलगाडीवरती बसायचं असतं. त्यावेळी तुम्हाला म्हणजे दडपण असतं का किंवा कशी तयारी असते तुमची त्या बैलाप्रती?
तयारी म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय स्टार पाहिजे या बैलगाडी क्षेत्रात.
हं.
दडपण ही असतेच, कारण प्रत्येक मालकाची इच्छा आहे की माझा बैल हिंदकेसरी झाला पाहिजे. म्हणजे आमची पण इच्छा असते की आम्ही पण हिंदकेसरी झालो पाहिजे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
हा, पण दडपण असते, पण आपण त्यातनं कसं आपल्याला जेवढं जमते तेवढं आपण सक्सेस करू शकतोय.
हं.
शेवटी आपलं किती दहा टक्के पण काम नाही, आपलं पाच टक्के काम आहे, बैलांचं पंच्याण्णव टक्के काम आहे पाहायचं.
हं, हं.
हा, पहिलं आणि साथ दिली की ते शंभर टक्के ड्रायव्हर तो गाडी लावू शकतोय. हा, नशीब पण पाहिजे, गाडीत मध्ये निघली पाहिजे, कारण की हिंदकेसरी मैदानात अं, सीमेला दहा गाड्या असते त्या, एक आणि दोन नंबर तासावरून गाडी निघू शकत नाही.
हं.
त्याला कशी गाडीमध्ये पाहिली तर गाडी ते फायनल राहू शकते.
आणि ज्यावेळी तुम्ही बैलगाडी अ, पळवत असता मैदानामध्ये, त्यावेळी कोणकोणती आव्हानं असतात? कशा कशाची काळजी घेतली पाहिजे? आता जे ड्रायव्हर होऊ पाहत आहेत, त्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे?
काळजी म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बैल शानी पाहिजेत, गाडी कुठं बाहेर गेली काय अडचण आहे उडी मारायला आली पाहिजे, काय लागून नाही घेतलं पाहिजे, कारण की परत एकदा लागलं फ्रॅक्चर झाले कोण नाही कोणाचं.
हं. हं. बरोबर आहे.
हा, मग काय झालं बघतोय मालक बिलक सगळे बघते, फक्त कसं बघतील एक आठ दिवस दहा दिवस, पण आपल्याला सोसायचं ना ते, असा विषय आहे.
त्याच्या पुढं. हं, हं, हं. त्यामुळे ते
हा, ते सगळ्या म्हणजे नियंत्रण करून मग गाडीत बसलं पाहिजे.
हं.
आपल्याला एखादा बैल माहित नसतोय, बाबा ह्यो बैल नवीन आलाय, त्या मालकाला विचारायचं बाबा बैल काय करतोय, म्हणजे दमवतोय, बाहेर जातोय, काय करतोय, हा काळजी घेतली पाहिजे.
हं. हं. त्या सगळ्याची आणि त्या बैलाला पण जाणून घेणं महत्वाचं असेल त्यावेळी.
हा, सगळ्यात महत्वाचं बैलाला जाणून म्हणजे मी जवळजवळ नाही एक बैलगाडीत छकड्यात बसायच्या आधी एक तीन चार वर्ष तर म्हणजे सगळ्यातली बैल मला माहिती आहेत.
हां.
तो बैल आता कुठं काय करतो, कसा पळतो, बाहेरनं पळतो, आतनं पळतो, हे मी सगळं आधी बघितलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे मला आता बैल दिसला की मी लगेच सांगतो ह्यो बैल आता काय करणार आहे.
त्याच्यामुळे कारण ते तुमच्या अनुभवामुळे शक्य आहे.
हा,
कारण तुम्ही बऱ्याच सांगितल्याप्रमाणे बऱ्याच गाड्या अ, म्हणजे तुम्ही मैदानं मारले, त्याच्यामुळे तुमचा तो अनुभव आहे, त्याच्यामुळे तुम्ही ओळखू शकताय.
हो,
पण आताची मुलं आहेत त्यांना एवढा अनुभव पण नसतो, तरी पण ते प्रयत्न करतात. खरं तसं करायला नाही पाहिजे. अगोदर सगळ्या
ती पण प्रयत्न करते, ह्यात काय चुकीचं नाही. फक्त विषय काय आहे ते ती पण म्हणते आम्ही पण सक्सेस झालं पाहिजे, फक्त मला जी इच्छा आहे की सगळं बघून सक्सेस व्हा.
हं. हं. बरोबर.
कारण की गाडी एखादी समजा एखाद्या गाडीत कोण ड्रायव्हर नसते काय नसते, ते अचानक बसते, मग बाहेर गेली काय गेली त्यांना उडी मारायला कळत नाही. सगळं आधी बघून मग त्यांना हे जर केलं पाहिजे.
आणि भैय्या तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये आत्ताचं कसं आताचं वातावरण बघता, परिस्थिती बघता अ, खऱ्या अर्थानं अ, शिक्षण क्षेत्र सोडून पण मुलं अशी आहेत की तरुण-तरुण की शिक्षणाकडं म्हणजे दुर्लक्ष करतात आणि इकडंच म्हणतात की माझं पण नाव होईल, जसं तुमचं झालं त्यांना असं वाटतं की चला आपण पण गेलो की आपलं पण नाव होईल, सगळं फेम.
आता बरे बरी म्हणजे व- आपल्या भागातली बरीच मुलं आहेत ती काय आहे ती नव्वद टक्के मुली आहेत, अं, मुलं आहेत ती की माझं नाव झालं पाहिजे.
हं. हं.
माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे. मी सांगतो की माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे.
अरे बापरे! हं.
मी सगळं बघत बघत बैलगाडी क्षेत्र करतो. माझा स्वतःचा दोनदा पाय फ्रॅक्चर झाला आहे माझा स्वतःचा.
बघा हेच अ, म्हणजे हे करत असत.
हा, म्हणजे बैलगाडीतनं मी दोनदा पडलोय. आमचं मित्र स्वप्नील शिंदे आहेत चिपळूणचं, त्यांनी मला एक महिना इकडे येऊन पण दिलं नव्हतं.
हं.
एक महिना त्यांनी सांभाळाय मला, मला अक्षरशः उचलून नेत होती. हा,
खरंच मित्रांनो बघताय तुम्ही, जरी हे सगळं फेम दिसत असलं, फेमसपणा किंवा नाव दिसत असलं, तर दा भैय्यांनी जे सांगितलं ते पण खरं वास्तव आहे. म्हणजे भैय्या स्वतः त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, तरी ते सांगतायत की मी ग्रॅ- ग्रॅज्युएशन केलं, पण हे त्यांचा दोन वेळा पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्यामध्ये हे पण दिसतंय की आपण जरी त्याच्यामध्ये उतरत असलो, रिस्क पण आहे. म्हणजे त्याची पण आपण अ,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे एखाद्या मालकाच्या गाडीत आपण बसलो म्हणजे तो आपल्या घरातला असून दे बाहेरला असून दे कोणा, पण तो काळजी करणारा पाहिजे.
हं. हां.
आता मी माझ्या म्हणजे तीन गाड्या तीन चार गाड्या मी फिक्स आणतोय.
हं, हं. आता कुठले कुठले?
माझे तो माझे चिपळूणचे स्वप्नील शिंदेची गाडी आहे ती आणतो.
तेव्हा तुम्हीच असता. हं.
हा तेव्हा असतो बरं. किरण अप्पांची गाडी आणतो, माणिकरावची गाडी आणतो, इंजिनियर राहुल सांगतो. पण ती म्हणजे अड्ड्यातनं निघलो, घरात तरी आलो तरी ती घरात पोचलो एकदा तर फोन करते, बाबा पोचलास काय, व्यवस्थित आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
अक्षरशः मी दोनदा पडलोय, दोनदा माझा पाय एक फ्रॅक्चर. मी तुम्हाला पटणार नाही, माझं रॉड घालच तोडून बोटात चिपळूणमधनं माणसं माझी इस्लामपुरात आलती.
हं. म्हणजे हे पण काळजी करणारे पण पाठीमागं पण.
हा काळजी करणार माझी माझी ती घरातलीच माणसं असल्या का. चिपळूणचं स्वप्नील शिंदे म्हणजे प्रो कबड्डीच आहेत मित्र माझा, घरातलेच असल्यागत आहेत.
हं. ते तुम्ही पण ते नातं
दिवसातनं दोनदा तर मला फोन करतात की कुठं आहेस काय आहेस, म्हणजे त्यांची गाडी अड्ड्यात असून दे नसून दे पण काळजी करते ती माझी.
आणि हे सगळ्यात महत्वाचं असतं.
हा सगळ्यात महत्वाचे म्हणजे मालकाने काळजी केली पाहिजे ड्रायव्हरांची.
तरच हे होऊ शकतं.
आणि ड्रायव्हरनं पण कसं म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात व्यसन कुठलं नाही पाहिजे, काय दुसरा नाद कुठला पाहिजे.
हं.
व्यसन केलं की ह्या बैलगाडी क्षेत्रात टिकत नाही माणूस.
बरोबर आहे.
ड्रायव्हर तर शंभर टक्के टिकू शकत नाही.
हं, हं.
कारण समजा तुम्ही आला काय व्यसन बिसन करून आला, चकड्यात बसला, काय झालं तुम्हाला पडला, ती माणसं मालक काय म्हणणार, ते व्यसन करून आलता म्हणून पडलाय.
हं. हं, हं. काय झालं? हं. बरोबर आहे.
त्यामुळं व्यसन नाही पाहिजे. व्यसन केलं की मग टिकू शकत नाही बैलगाडी क्षेत्रात,
अ, बैलगाडा क्षेत्र पण आहे ज- भैयांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याच ह्याच्यात व्यसन गेलं की ते ते संपूनच जातं.
कुठल्या क्षेत्रात टिकू शकत नाही. पण पंच्याण्णव टक्के कसं ही बैलगाडी क्षेत्र म्हणजे ड्रायव्हर तर सगळ्यात रिस्की काम आहे.
ते संपुष्टातच. ह्याच्यामध्ये आलं तर. बरोबर आहे.
कारण की काय समजा एक गाडी एखादी सरळी पाहिली, पुढं कशाला भुजली, जास्त स्पीड लागलं, उतरायला आलं नाही, अडकली कशा जाऊन पडला, मालक तिथं पोचस तोपर्यंत काय झालं तर कोण बघू शकत नाही ना.
कोणच नाही जबाबदार राहणार.
हा
आणि ज्यावेळी मैदानात तुम्ही उतरवता बैलगाड्या हा अ, म्हणजे हाणत असता अ, त्यावेळी कुठलं सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त आव्हान कुठलं असतं? कुठलं तुम्ही जसं सांगता कुठलं म्हणजे प्रेक्षकांच्या बाजूने गाडी पळवताना आव्हान असतं का मध्ये गाडी असताना कुठलं खऱ्या अर्थानं आव्हान असतं?
आव्हान म्हणजे प्रेक्षकाच्या म्हणजे पब्लिकला तर गाडीची निघली सेमीला नाहीतर गटाला निघली तर विषय काय होतो, पब्लिकचा बैल आहे, प- प्रेक्षकाला जरा भुजतो काय होतं म्हणजे भेटतो तेव्हा तर म्हणजे रिस्क असते.
हं. हं.
कसं एखाद्याच्या चुकून फॉल बिल झाली, अंगावर गेली, काय झालं, त्यामुळे काळजी घ्यायला लागते.
हं, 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 हं.
मध्ये असलं की काय टेन्शन येत नाही, कारण की पब्लिक बिब्लिक काय नसतंय, मध्ये काय गाडीच असते.
त्यामुळे ते हं, हं.
त्यामुळं कसं आहे, आदली चिठ्ठ्या निघतात ना, मग गटाच्या चिठ्ठ्या कसं गटाला काय तर ॲडजस्ट करा येतं.
ते कसं ठरवलं जातं? हं. बरोबर.
गटाला दोन तीन चिठ्ठ्या असते त्या, मग गटाला मध्ये एखादी घेऊन नाव घेऊन हाणा येतं. पण सेमीला जिथं निघाल तिथं पाहायला लागतं. समजा आपली एक नंबर तासावर निघली तर एकच नंबर तासावर पाहायला.
त्याच्यामुळं हं. तसंच असतं नियमाप्रमाणे.
हा
आणि त्यावेळी कडेनं गाडी हाणायची असली ती सगळ्यात अवघड काम आहे.
हा कडनं गाड्या हाणायची म्हणलं तर सगळ्यात अवघड काम
खरंच. अ, तर भैया तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये ज्यावेळी बैल पळत असतो तोपर्यंत ड्रायव्हरचं नाव असते. पण एखाद्या वेळेस जर तुमची गाडी बसली नाही तर साहजिकच ड्रायव्हरला दुर्लक्षित केलं जातं किंवा मालक पण त्याचा विचार करत लगेच दुसरे जॅकी त्या ठिकाणी नेमले जातात. मग तुम्ही त्यावेळी काय सांगाल या ड्रायव्हर जे आता रेसमध्ये जे ड्रायव्हर आहेत, जॅकी आहेत त्यांना काय सांगाल?
म्हणजे मी तर सांगतोय का माझ्याबद्दल पण झालंय.
हं.
म्हणजे कसं असतंय प्रत्येकाची, मी पण गाडी हाणतोय काय हाणतोय, काय नाही तर काय म्हणजे चुकतं, म्हणजे ड्रायव्हरचं चुकतं, एखादा बैल कमी पळतो, नाहीतर काहीतरी त्याचा घोट वेग बे चांगली नसते, काय असा विषय असतोय.
हं. हं, हं, हं.
मग आपण एखादा अड्डा होतो, दुसऱ्या अड्ड्याला आपण आपण जिकिरी करतोच की आपण ती गाडी फायनलला ठेवली पाहिजे ही.
बरोबर. हं.
पण ही मालकांचं बिलकांचं काय नसते, जे मागणं फिरते ती त्यांची मनात वेगळंच येतं.
हं.
मग ती ड्रायव्हरला गाडी हाणायला जमली नाही, आपला बैल पळवला नाही, तो दुसऱ्याच गाडीकडे बघत होता.
हं, हं, हं. हं.
त्यामुळं कसं आहे, पण एकदा ज्या गाडीतनं आपल्याला खाली उतारले, म्हणजे समजा एखादी गाडी आता हाणत असलो आणि त्यानं दुसरा ड्रायव्हर तर एकदा बसवला तर परत त्यानं बोलवलं तर परत त्याच्या गाडीकडे जायचं नाही आपण पण.
हं. बरं. म्हणजे आता ड्रायव्हर लोकांना पण तुम्ही काय सांगाल?
हा, म्हणजे त्याला पण एकदा दावायचं की मग तू तो ड्रायव्हर बोलून तो गाडीत बसव.
की तुम्ही
आणि मग
एकदा त्यांनी आपल्याला हे दिलं नाही किंमत की पुन्हा त्याच्यावर.
हा, एकदा किंमत दिली नाही की मग त्याला पण आपण सांगायचं की मग तू तो ड्रायव्हर बोलून मग बघ, तो पण किती हाणतोय, तो पण एक दोन आठ हाणल, परत तो बैल रिवर्स आला नाही तर त्याच्याकडनं काय चूक झाली त्याला तुम्ही उतारलं, स्वतः कोण बसणार?
बरोबर आहे. बरोबर.
प्रत्येक टाइमला तर तर तुम्ही ड्रायव्हरवर ढकलायला लागला. ड्रायव्हरचं काय असतंय काम, ड्रायव्हर हाणणार, त्याचे पण नाव व्हावं ही ड्रायव्हरची इच्छा आहे ना.
हं. तर सगळं जुळून यायला लागतं त्याच्यानं.
कुठला ड्रायव्हर असा म्हणत नाही की माझी गाडीनं मार खावावा आणि माझं नाव होऊ नये. प्रत्येकाची इच्छा, जो ड्रायव्हर घरातनं बाहेर पडतोय त्याची इच्छा एकच असते की माझा आज अड्ड्यात गाडी फायनलला राहावी, माझं नाव व्हावं, चार पैसे मिळते ती.
बरोबर आहे. हं, आता बैलगाडी अ, शर्यतीच्या क्षेत्रात तुम्हाला वाटतंय का पैशासाठी ड्रायव्हरकी करणारे आहेत का कोण? असं म्हणजे ह्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे हे बघा, आता विषय काय तुम्हाला सांगतो, सगळीच म्हणजे आपण बोलू शकत नाही ना तसं की येईल तो तो म्हणणार मी प्रामाणिकच आहे, म्हणजे हाय ती सगळे ड्रायव्हर प्रामाणिकच आहेत, तसं प्रामाणिक कोण नाही असं नाही.
आता तुम्ही म्हणताय प्रामाणिक राहिलं पाहिजे. तुमच्या बाबतीत तुम्ही प्रामाणिक आहे. हं. बरोबर आहे. सगळेच आहेत.
हा, पण पैशासाठी कोण येत नाही, पण एक जण काय म्हणतोय नावासाठी येते सगळे.
हं. बरोबर आहे.
आता समजा एक आपण उद्या मैदानाला जायचं आहे, त्या मैदानात आपल्या गाडीने एक नंबर केला तर तिथं नाव होतंय ना आपलं.
अ हं. हं. बरोबर.
हा, मग त्याशिवाय आपल्याला दुसरं कोण ओळखणार. मी तर या वाटेगावात राहिलोय, मला कोण वाटेगावातच ओळखला असता चार पाच जणांनी.
हं. बरोबर.
बाहेर गेलो गाडी मग हाणतोय नाव होतंय म्हणून गाडी हाणतोय ना.
नाव हं. आणि आता तुम्ही जे ड्रायव्हर बघता, तुमचं पण एक नाव आहे या क्षेत्रामध्ये. तुमचं अजून तुम्हाला कुठलं जॅकी आहे जास्त म्हणजे तुम्हाला आवडतं जॅकी कुठलं?
माझा गुरु म्हटलं म्हणजे मी ज्याच्या मागणं फिरत होतो तर ती माझा मित्र ईशा ड्रायव्हर येवलेवाड्याचा.
हं.
मी त्याच्या मागं म्हणजे पहिल्यापासून तेव्हा मी संगत ईशा ड्रायव्हर मी गुरुच मानतोय त्याला.
हं. हं.
तर माझा मित्र ईशाल ड्रायव्हर आहेत, अच्युत ड्रायव्हर आहेत, म्हणजे उत्तम भाऊ आहेत वाटेगावचं.
हं. हं.
म्हणजे हे सगळं माझं म्हणजे त्यांच्या अनुभव मी शिकत आलो या.
हं, हं, हं. म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत असायचा.
हा, त्यांच्यासोबतच.
मग तुम्ही मैदानामध्ये एकत्र असायचा, त्यावेळी स्पर्धा असते, त्यावेळी पुन्हा ते शर्यत झाल्यानंतर तुमचं कसं असतं काय?
आता परवा माझा मित्र मी एका गाडीतनं गेलो, गाड्या एका झोपल्या आणि तो त्या छकड्यात मी ह्या छकड्यात, इथनं मी नेला त्याला गाडीतनं.
हं. हं. हं, हं, हं.
एकदाच गाडी झोपली, गाडीत छकड्यात बसलो की सॉल सपून सपलं, म्हणजे गाडी सुटली आणि सॉल सपलं की आम्ही मित्र.
हं, हं, हं.
पण जोपर्यंत फाटीव आहे तोपर्यंत आम्ही मग हा स्पर्धकच.
हं, हं. स्पर्धकच. खरंच अ, भैय्या जे सांगतायत खरंच खूप अशी महत्त्वाची माहिती भैय्या सांगतायत आणि ते स्वतः अ, उत्कृष्ट जॅकी म्हणून त्यांचं एक नाव आहे आणि नावाबरोबर त्यांचा अनुभव आहे आणि त्या सगळ्या अनुभवातून अ, भैय्या आपल्याला हे सांगत आहेत.
हा,
ज्याचा खऱ्या अर्थानं जे आता जॅकी म्हणून ज्यांना नाव भैयासारखं भैया आहे त्यांच्यासारखं करायचं आहे, त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा खरा विचार करणं खूप अ, गरजेचं आहे. अ, तर भैया ड्रायव्हर, आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे येऊया येऊयात. भैया, आता टॉपचे अनेक बैलं आहेत, तर अ, तुम्हाला कुठलं असं टॉपचे बैल आहे त्याच्यामध्ये कुठला अ, म्हणजे बैल कुठला बैल हाणायला आवडेल किंवा बैलगाडी?
आत्ता पत्र माझे टॉपची बैल तीनच राहिली ती, मथुर, बकासूर आणि मागड्याचा त्यांचा सुंदर. तीन बैल फक्त आणायची माझी इच्छा राहिल्या, नंतर सगळी बैल टॉपची मी आणलेत.
अ, खरंच भैया, तुम्ही खूप छान माहिती दिली या क्षेत्राबद्दल आणि खऱ्या अर्थानं अ, त्यांनी हे पण सांगितलं की हे क्षेत्र जरी असलं तर त्याच्याकडे कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर शिक्षण आणि हे क्षेत्र ह्याच्यामध्ये पण कशा प्रकारचं अंतर ठेवला ठेवता आलं पाहिजे. आजचे जे
सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जी पोरं नवीन येतात त्यांनी आधी शिक्षण पूर्ण करा, कारण की बैलगाडी क्षेत्र हे आयुष्यभर आहे आता, ते कधीच म्हणजे काय बंद होऊ शकत नाही, काय नाही.
हं. बरोबर.
फक्त बैलगाडी क्षेत्र टिकवण्यासाठी तुम्ही आधी शिक्षण करा, तुम्ही पैसे कमवा, तर तुम्ही बैलगाडी क्षेत्र टिकवू शकताय. नंतर ज्या दिवशी तुमच्याकडे पैसे नाही त्या दिवशी तुम्हाला कोणीही सकट विचारू शकत नाही.
अ, खरंच अ, भैया, तुम्ही खूप छान माहिती दिली. तुमच्या या माहितीकडून खरंच अ, तरुण पिढीला किंवा या क्षेत्रात
एक काय होता म्हणजे मी माझं माझं उदाहरण सांगतो, माझ्याकडे फक्त तीनशे रुपयेचा बॅलन्स मारायला पैसे नसायचा.
हां. सुरुवातीला.
हा, ही माझी सुरुवात खरी आहे. तीनशे रुपयाचा बॅलन्स मारा माझ्याकडे एक दिवस नसायचा. मी या बैलगाडी क्षेत्रामुळे म्हणजे मी जसा ड्रायव्हर झालोय तसा माझा एक लाख बत्तीस हजार रुपये मोबाईल मला गिफ्ट दिला.
हं, हं. हं, हं. खरंच आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिक पण राहिला, तुम्ही सिद्ध पण करून दाखवले त्याच्यामध्ये.
हा, माझ्या सगळ्या सिद्ध म्हणजे माझं स्वप्नील शिंदे चिपळूणचा मित्र आहे, त्यांनी एक लाख बत्तीस हजार रुपये अठरा मोबाईल मला गिफ्ट दिला.
त्यांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला तुम्ही पात्र झाला, त्याचीच ही पोचपावती म्हणायला हरकत नाही खऱ्या अर्थानं.
हा हा, म्हणजे फक्त ह्यात विश्वास कमी होला, म्हणजे माणुसकी कमी होली तर सगळं आहे, नाहीतर मग काहीही नाही.
आणि या क्षेत्रात ह्या क्षेत्रानं तुम्हाला काय दिलं म्हणजे तुम्ही याच्यामध्ये आल्यापासून?
काय म्हणजे मी आता आता मी मागल्यात आज बिंदूर आहे तिथे एवढं पब्लिक होतं, त्यातनं सगळं मला माणसं म्हणत होते बाहेर ड्रायव्हर तुम्ही इकडं कुठं आलाय, म्हणजे जिथं जाईल तिथं ओळख आपली निघत्यात आणि त्यात माणसं कमीवलेत.
हं, हं. बरोबर. नाव कमावलं. नाव कमावलं, माणसं कमवले.
हा, नाव कमवले ते माणसं कमवले, त्यामुळे दुसरं काय नाही, मला फक्त माणसाचं नाव माझं लय झालं.
बरोबर आहे. अ, खरंच अ, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचे जे आता यशस्वी वाटचाल सुरू आहे त्याला पण आमच्या चॅनलकडून आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही असंच यश मिळवत जावं अशी आम्ही अ, एक इच्छा सदिच्छा व्यक्त करतो. खूप खूप पुन्हा तुमचं अ, आभारी आहे तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.